Kiran Samant यांच्याबाबतची त्यांनी एक मोठं विधान केलंय. आगामी विधानसभा निवडणूक लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातून लढवणार असं जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परवानगी दिली तर निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. किरण सामंत कोकणातून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. ऐनवेळी त्यांनी माघार घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र यातून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमधील मतभेद लपून राहिले नव्हते. आता किरण सामंतांनी आतापासूनच विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय भूमिका घेतील यावर पुढची गणितं अवलंबून राहतील.
पूर्वी ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या विनंतीवरून शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती पक्षप्रवेश करावा, अन्यथा एकनाथजी शिंदे साहेबांनी जर मला परवानगी दिली तर मी लांजा राजापूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढण्यास तयार आहे.
थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडे. प्रणव, स्पष्टपणे सांगितलेलं आहे किरण सामंत यांनी की आपण लांजा विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहोत. आत्ताच शड्डू ठोकलाय त्यांनी.
नक्कीच, ज्या पद्धतीनं किरण सामंत यांनी शब्द ठोकलेला आहे, कारण लांजा राजापूरमध्ये किरण सामंत यांना मानणारा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे आणि त्या लोकांचं देखील म्हणणं आहे की तुम्ही या ठिकाणावरनं निवडणूक लढवावी, अशा पद्धतीची मागणी तिथले लांजा राजापूरचे जे काही लोक आहेत ते करताना दिसत आहेत आणि त्यामुळे किरण सामंत यांनी या मतदारसंघामध्ये देखील आता लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. मात्र त्याचबरोबर काल राजन साळवी यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की किरण सामंत यांना महाविकास आघाडीकडनं जे आहे ते खासदारकी दिली जाईल राज्यसभेची. त्यामुळे किरण सामंत यांनी हे असं पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते करून सांगितलेलं आहे की मला खासदार बनवायची महायुती सक्षम आहे, साळवींनी चिंता करू नये, अशा पद्धतीचं त्यांनी थेट आव्हान जे आहे ते राजन साळवीने या निमित्तानं दिलेलं पाहायला मिळतंय.
ठीक, धन्यवाद प्रणव संपूर्ण माहितीसाठी.